अवसरी खुर्द थोर उद्योगपती भारतरत्न रतनजी टाटा यांची जयंती आणि जनसेवक विवेकभाऊ टेमकर यांच्या वाढदिवसानिमित्त अवसरी खुर्द येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक बांधिलकी जपत आयोजित केलेल्या या शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांची मांदियाळी जमली होती. यामध्ये प्रामुख्याने राजश्रीताई गांजाळे, नगराध्यक्ष मंचर, सुरेशभाऊ भोर, जिल्हाप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, उद्योगपती प्रशांत भाऊ अभंग, विवेकभाऊ टेमकर व विवेकभाऊ टेमकर यांचे सर्व कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख सुरेशभाऊ भोर यांच्या हस्ते मंचरच्या नगराध्यक्ष राजश्रीताई गांजळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर रक्तदान प्रक्रियेला रितसर सुरुवात झाली. रक्तदात्यांना अनोखी भेट. रक्तदात्यांसारख्या पवित्र कार्यात सहभागी होणाऱ्या प्रत्येक दात्याचे कौतुक करण्यासाठी आणि त्यांच्या सुरक्षेचा विचार करून आयोजकांतर्फे एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. प्रत्येक रक्तदात्यास हेल्मेट रस्ते सुरक्षेसाठी किंवा जर्किंग थंडीपासून संरक्षणासाठी भेट म्हणून देण्यात आले. वाढदिवसाचे निमित्त साधून कोणताही अनावश्यक खर्च न करता समाजासाठी उपयुक्त ठरेल असा उपक्रम राबवल्याबद्दल विवेकभाऊ टेमकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. रक्ताचा तुटवडा भरून काढण्यासाठी आणि तरुणांना सामाजिक कार्याची प्रेरणा देण्यासाठी हे शिबिर मौल्यवान ठरले आहे. आपल्या परिसरातील चालू घडामोडी पाहण्यासाठी जनप्रभात एक्सप्रेसला सबस्क्राईब करा.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.